राष्ट्रवादी आणि भाजपचे सरकार राज्यात आणण्यासाठी दिल्लीत 5 बैठका झाल्या. एक बैठक उद्योगपती Gautam अदानींच्या घरी झाली. यामधली एका बैठकीला अमित शहा, Gautam Adani, देवेंद्र फडणवीस, प्रफुल्ल पटेल, पवारसाहेब आणि आपण स्वतः उपस्थित होतो. या गोष्टी सगळ्यांनाच माहिती आहेत, असं वक्तव्य काही महिन्यांपूर्वी अजित पवार यांनी केलं होतं. अर्थातच त्यानंतर कोणती सत्तेची समीकरणं जुळत असताना मोठ्या मोठ्या व्यावसायिकांचा काय दृष्टिकोन असतो, त्यांची भूमिका काय असते, या संदर्भात वेगवेगळ्या चर्चा झाल्या. राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पक्ष एकत्र येण्यापाठीमागे देखील Gautam Adani मोठ्या व्यावसायिकाचा काय दृष्टिकोन असेल किंवा त्यांची भूमिका काय असेल अशा संदर्भातल्या देखील चर्चा झाल्या. तसं पाहायला गेलं तर युती आघाडी होत असताना सत्तेमध्ये मोठी स्थित्यंतर होत असतात आणि त्या स्थित्यंतरांमध्ये भांडवलशाहीची भूमिका देखील महत्त्वाची असते. अशा बैठकांमध्ये कदाचित हे उद्योगपती सहभागी होत असावेत अशी देखील शक्यता वर्तवली जाते. पण सध्याच्या परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्यासंदर्भात ज्या चर्चा सुरू आहेत त्या कुठे ना कुठे सकारात्मक पातळीवर जात आहेत अशी शक्यता निर्माण होते. पण एक दीड महिन्यांपासून याच चर्चा, याच बातम्या सुरू असल्या तरीही ठोस निर्णय होताना दिसत नाहीये. म्हणून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे खरंच एकत्र येणार की महाराष्ट्रातल्या जनतेची अपेक्षा ती अपेक्षाच राहणार. विशेष म्हणजे जेव्हा राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची एका हॉटेलमध्ये बैठक झाली, त्या बैठकीनंतर या सगळ्या शक्यता मावळायला लागल्या होत्या. खरं तर या सगळ्या पाठीमागे काय कारण असेल, दोघांची बोलणी पुढे का सरकत नाही, या वेगळे वेगळे अर्थ देखील लावले गेले. पण आता उद्धव ठाकरे यांचं झालेलं भाषण जर आपण पाहिलं तर त्या भाषणामध्ये त्यांनी अप्रत्यक्षरित्या काही गोष्टी सांगितल्या आणि त्या गोष्टी योग्य त्या खुलासा करत असाव्यात अशी शक्यता आहे. आणि त्यामधूनच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊ नयेत या पाठीमागे अदानीचा हस्तक्षेप असू शकतो अशी देखील चर्चा सुरू झाली आहे. आता नेमकं या अदानींची भूमिका मध्येच कुठून आली, कशी आली, या अदानीचा काय रोल आहे, या सगळ्या विषयांवर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. वर्धापन दिनाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमांमध्ये कोणते नेते काय भूमिका मांडतात यावर सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. म्हणजे विशेष करून उद्धव ठाकरे आपल्या भाषणात राज ठाकरे यांच्याविषयी नेमकी काय भूमिका मांडतात याकडे देखील महाराष्ट्रातील अनेक लोक अपेक्षेनं पाहत होते. अर्थात घडलंही तसंच. आपल्या भाषणाच्या अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी काही गोष्टी मांडल्या आणि त्या गोष्टींच्या आधारावरच काही तर्क काढले जात आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणात धारावी प्रकल्पाबद्दल काही गोष्टी मांडल्या. धारावीचं पुनर्वसन करण्यासाठी ज्या पद्धतीने काम चालू आहे त्यांच्याबद्दल ते बोलले. देवनारच्या डम्पिंग ग्राउंडचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला. म्हणजे ते डम्पिंग ग्राउंड आहे ते साफ करण्यासाठी BMC जवळ 2368 कोटी रुपये खर्च करणार आहे. अर्थातच तो पैसा मुंबईकरांचा आहे. धारावी पुनर्विकासासाठी ते अदानींना हस्तांतरित करता येईल. स्थानिक विरोध असून देखील जवळपास 50,000 रहिवाशांना तिथे स्थलांतरित केलं जाऊ शकतं अशी देखील चर्चा आहे. आता साहजिकच आहे, धारावीसारखा एखादा अत्यंत महत्त्वाचा प्रकल्प मुंबईमध्ये पार पडत असेल तर त्यावेळी त्या संपूर्ण प्रकल्पाच्या दरम्यान मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ता कुणाची राहणार हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. म्हणजे सत्तेच्या समीकरणाचा कोणताही नकारात्मक प्रभाव तर प्रकल्पावर पडू नये, म्हणजे भाजपची सत्ता असेल तर आपल्याला हवं ते करून घेता येईल अशी त्यामागची अदानींची धारणा असावी असं देखील बोलल्या जाते. आधीच अदानी आणि भारतीय जनता पक्षाचा संदर्भ अनेकदा विरोधक मांडत असतात. अजितदादा पवार यांनी केलेल्या वक्तव्यातून देखील तिथे अदानींचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे महायुतीच्या सरकारमध्ये अदानींचं काय महत्त्व आहे हे आपल्याला लक्षात येईल. अर्थात अदानींच्या हितासाठी अनेक निर्णय सरकार घेत असतं अशी देखील टीका सरकारवर नेहमीच होत असते. आता असं सगळं असताना राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आणि त्यांनी एकत्रित महानगरपालिकेची निवडणूक लढवली तर या अर्थात पुढे काय रिझल्ट येईल याची बऱ्यापैकी कल्पना सगळ्यांनाच आहे. आणि जर समजा मुंबईमध्ये या दोन्ही भावांचा झेंडा जर महानगरपालिकेवर फडकला तर अदानींसमोर अनेक समस्या देखील निर्माण होऊ शकतात. त्यामुळे अर्थातच दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ नये यासाठी एक सिस्टीम काम करत असल्याचं चित्र असल्याचं बोलल्या जाते आणि त्याचाच उल्लेख उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणात केलेला आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंनी स्पष्टपणे सांगितलं की एकत्र येऊ नये ही काही लोकांची इच्छा आहे आणि ते एकत्रित येऊ नये यासाठी काही जण प्रयत्न करत आहेत. आता यामध्ये उद्धव ठाकरे यांना म्हणण्याचा रोख हा देवेंद्र फडणवीस यांनी हॉटेलमध्ये राज ठाकरे यांची घेतलेली भेट असावा. जर आता उद्धव ठाकरे जाहीरपणे हे सांगत आहेत की काही लोकांच्या मनामध्ये आम्ही एकत्र येऊ नये ही इच्छा आहे, विशेष म्हणजे इच्छा कोणाची आहे हे पण त्यांनी सांगितलंय की जे लोक यांचे मालक आहेत त्या मालकांचे मित्र. आता मालकांचे मित्र असा जेव्हा तो उल्लेख करतात तेव्हा साहजिकच आहे की ते दुसरे तिसरे कोणी नाही आहेत तर उद्योगपती Gautam Adani आहेत. यातून कुठे ना कुठे असं दिसतंय की ठाकरे बंधू एकत्र येऊ नयेत म्हणून शर्तीचे प्रयत्न चालू आहेत, त्यासाठी धडपड चालू आहे आणि त्याच्या पाठीमागे एक मोठं अर्थकारण सुद्धा दडलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे यामध्ये थेट Gautam Adani यांचं नाव येतंय. या भाषणात अनेक दिवसांपासून काय होणार अशी चर्चा सुरू आहे, पण राज्याच्या मनात जे आहे तेच मी करणार असं उद्धव ठाकरे म्हणाले. पुढे ते असंही म्हणाले, पण ते होऊ नये यासाठी मराठी माणसाची शक्ती एकत्र येऊ नये म्हणून यांच्या मालकाच्या नोकरीकडे गाठीभेटी घ्यायला लागलेत, हॉटेलमध्ये भेटतायत. मुंबई जर पुन्हा काय शिवसेनेच्या हातात आली तर अदानींचं कसं होणार असा थेट उल्लेख त्यांनी केलेला आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या म्हणण्यानुसार जर विचार केला तर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येऊ नये यासाठी भारतीय जनता पक्ष अदानींसाठी डाव रचत असल्याचं बोललं जातंय. आता खरोखरच अदानी हे दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र येऊ देत नसतील का? आणि हे जर खरं असेल तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची नेमकी काय भूमिका घेतली पाहिजे या संदर्भात कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल Infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.